नितीनराव सर यांनी विधानसभेत उचलला बोधगया महाबोधी महाविहाराचा मुद्दा अध्यक्ष महोदय आपल्या राज्यामध्ये बौद्ध समाजाची लोकसंख्या सगळ्यात मोठी आहे आणि आजच्या घडीला हा समाज राज्याच्या धार्मिक याच्यामध्ये तिसऱ्या क्रमांकावर मोठा समाज आहे आम्ही सगळे लोक बौद्ध धम्माचे पालन करीत असतो अध्यक्ष महोदय बौद्ध समाजाचे सर्वात मोठे धर्माचे सर्वात मोठे व अग्रणी असे पवित्र स्थान म्हणजे बिहार येथील बौद्धग्यामधील महाबोधी महाविहार त्याच्या मुक्तीसाठी सध्या आंदोलन सुरू आहे अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी एकोणीशे नव्वदच्या दशकामध्ये परत आमचे बौद्ध धर्मगुरु पूज्य भंते आर्य नागार्जुन सुरेश ससाई यांच्या नेतृत्वातील महाराष्ट्रातील हजारो बौद्ध समाजाच्या लोकांनी बिहारमध्ये जाऊन आंदोलन केलं अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय सदर आंदोलन हे आज त्या ठिकाणी पुन्हा सुरु आहे आणि ते देशभर पेटलेलं आहे देशाच्या संसदेतही हा विषय त्या ठिकाणी उचलण्यात आला अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आज महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांवर या प्रश्नावर ठिकठिकाणी आंदोलन पेटले असून नागपूर पुणे औरंगाबाद व इतर ठिकाणी सातत्यानं मोर्चे निघत असून मोठ्या संख्येने बौद्ध समाज बोद्धगयातील आंदोलनात जाऊन सहभागी होत आहे हो अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय बसेस मध्ये बसेस मध्ये जाऊन सुद्धा हजारोच्या संख्येने बसेस ह्या बोधगयाला चालले आहेत अध्यक्ष महोदय आज वीस मार्चला बोधग्या येथील या आंदोलनासाठी पाठिंबा देण्यासाठी नागपूर येथे मोठ्या संख्येने मोर्चाचं आयोजन झालेलं अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी दीक्षाभूमी ते संविधान चौक असा तो मोर्चा आहे त्या ठिकाणी निवेदन करायचं अध्यक्ष महोदय भारतीय संविधानाच्या कलम पंचवीस ते अठ्ठावीस नुसार प्रत्येक धर्माला जातीला त्यांच्या पवित्र पवित्रस्थानी पूजा अर्चना करण्याचे अधिकार आहेत आणि हा समाज महाराष्ट्रात मोठा असल्या कारणाने राज्य सरकारनं केंद्र सरकारला या संबंधी हस्तक्षेप करून बौद्धांचं पवित्रस्थान त्यांना देण्यासंबंधी त्याची मुक्ती करण्यासाठी निवेदन करावं ही माझी विनंती